प्रशिक सामाजिक संस्थेच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई यांच्या स्मृती दिनानिमित्त अभिवादन. थोरला राजवाडा, मिलिंदनगर, बुधवारपेठ येथील मध्यवर्ती बुद्धविहार येथे त्यागमूर्ती माता रमाई यांच्या स्मृतिदिनानिमित्त प्रशिक सामाजिक संस्थेच्या वतीने अभिवादन करण्यात आले. सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यागमूर्ती माता रमाई यांच्या प्रतिमेस महिलांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेऊन माता रमाई यांच्या कार्यास उजाळा देण्यात आला. यावेळी माननीय सारीपुत्र भंतेजी, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुशील सरोदे, प्रमुख सल्लागार शिवम सोनकांबळे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे सरचिटणीस प्रबुद्ध कुमार दोडनूर, उत्सव अध्यक्ष साक्षांत बनसोडे, मिलिंद नगरमधील ज्येष्ठ भीमसैनिक अण्णा आबुटे, सखाराम रणखांबे, राहुल सोनकांबळे, गौतम गायकवाड, अभिमन्यू बनसोडे, अनिल बनसोडे, अनिकेत जगताप, अक्षय मैंदर्गीकर, नुपूर तळभंडारे, निखिल सरदगुड्डा, दीपक बनसोडे, विराट सरोदे, माया बनसोडे, सोहन सोनकांबळे, आदित्य बाबरे, विकी बनसोडे, रमेश बाबरे, विजय कांबळे, सनी बनसोडे आदी पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.
दिले. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.